स्वागत आहे सर्वांचं. आज आपण पेरूची चटणी बनवणार आहोत. तोंडाला चव आणणारी अशी ही पेरूची चटणी होणार आहे. तर इथे मी हे पिकलेले पेरू घेतले आहेत. पेरू घेता वेळेस शक्यतोवर असे पिकलेले पेरू घ्या, म्हणजे आपल्याला गूळ किंवा साखर टाकावी लागत नाही. जर आपण पेरू कच्चे घेतले तर मग त्यामध्ये गूळ किंवा साखर टाकावी लागेल. तर आता सर्वात आधी आपण पेरू कट करून घेणार आहोत. पेरूमधल्या जे बी असतं ते काढून घेऊ. तुम्ही बी घेतलं तरी चालेल, पण मी बी काढून टाकत आहे. आता हे पेरू आपण कट करून घेऊ आणि या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं आहे. पेरू मी आधीच धुवून घेतले होते बघा. एका फोडीचे 2 काप करायचे आणि मिक्सरमध्ये टाकायचे आहे. आता यामध्ये आपण एक आल्याचा तुकडा टाकून घेऊ. याने चटणीला खूप छान चव येते. 2 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि कोथिंबीर टाकायचा आहे थोडासा. कोथिंबीर आणि आलं जरूर टाका, चटणी खूप स्वादिष्ट होते. एक हिरवी मिरची टाकते मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण घेऊ शकता. आता हे जाडसर असं मिक्सरला वाटून घेते. तर हे असं जाडसर वाटून घेतलं. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते. यावरती आपल्याला फोडणी टाकायची आहे. नक्की करून बघा अशा पद्धतीची पेरूची चटणी खूप छान लागते, आवडेल सर्वांना आणि सगळे आवडीनं खातील अशी ही चटणी आहे बघा. आता आपण फोडणी तयार करून घेऊ. यामध्ये तेल किंवा तुपाची फोडणी करू शकता. मी इथे साधारण एक छोटा चम्मच एवढं तेल टाकलं आहे.
आपण यामध्ये मीठ टाकून घेऊ आधी. हे मिश्रण करता वेळेस सुद्धा मीठ टाकू शकतो. मी वाटल्याच्या नंतर टाकलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण जिरं टाकून घेऊ. जिरं तडतडलं की मग थोडीशी मोहरी सुद्धा टाकते. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता सुद्धा टाका. गॅस बंद करायचा आणि ही जी फोडणी आहे जिरं मोहरीची ती यावरती टाकायची आहे. छान असं हे मिक्स करून घ्यायचं. तर मस्त चटपटीत आंबट गोड अशी ही पेरूची चटणी तयार झाली आहे. तर ही पेरूची चटणी कशी झाली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.